ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कैलासवासी श्रीपाल आलासे बँकेला 2 कोटी 82 लाखाचा नफा. प्रदीप पाटील, अरुण आलासे यांची पत्रकार परिषदेत माहिती. कुरुंदवाड येथील स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी श्रीपाल आलासे काका कुरुंदवाड अर्बन बँकेला गत आर्थिक वर्षात 4 कोटी 43 लाख 86 हजाराचा ढोबळ नफा झाला असून 2 कोटी 82 लाखाचा निव्वळ नफा झाला आहे. बँकेने NPA 0% राखण्यात यश मिळवलं असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष प्रदीप पाटील, ज्येष्ठ संचालक अरुण आलासे यांनी पत्रकार परिषदेत दिली. उपाध्यक्ष सुधाकर पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी शांतीनाथ कनवाडे उपस्थित होते.
यावेळी पुढे बोलताना माजी चेअरमन आलासे म्हणाले, बँकेने शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून त्यांच्या हितासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. नव्या युगानुसार बँकेने UPI पेमेंटच्या दृष्टीने पेटीएम, गुगल पे, फोनपे या सुविधा सुरू केल्या आहेत. पत्रकार परिषदेत पुढे बोलताना चेअरमन पाटील म्हणाले, सन 2023-24 सालात बँकेचा एकत्रित व्यवसाय 570 कोटी 52 लाख इतका झाला आहे. अहवाल सालात 352 कोटी 49 लाख ठेवीचे उद्दिष्ट पूर्ण झालं आहे. भाग भांडवल 14 कोटी 25 लाख इतकं झालं. बँकेकडील राखीव व इतर निधी 27 कोटी 32 लाख इतके आहे. बँकेचा एकूण स्वनिधी 41 कोटी 57 लाख आहे. गुंतवणूक 144 कोटी 56 लाख इतकी आहे. यावेळी अण्णासो जोग, प्रदीप पाटील, मोनापा चौगले, सुनील पाटील, महावीर थोटे, सुरेश उर्फ नंदकुमार पाटील, निखिल आलासे, भगवान गायकवाड, इक्बाल पटवेगार, बाळासाहेब नाईक, सूर्यकांत कुसनाळे, ओंकार माळी, भरत चौगले, रेश्मा पाटील, दीपाली पाटील, सुजाता भंबीरे, बँकेचे RI Hatole आदी उपस्थित होते. आभार महादेव धनवडे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.